देवाच्या डोक्यात जाऊन बसली, म्हणून देवाने तांडव केलं. इथे येऊन जटा आपटल्या आणि परत ती गोदावरी बाहेर काढली.
जसं आपण आईच्या पोटातून जन्माला आलो असं तिने झाडा तिचा जन्म झालेला आहे. कंटिन्यू उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ही तीर्थाची लेवल तेवढीच असते.
आनंदी लहर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आपण आज आलेले आहोत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ब्रह्मगिरी दर्शनाकरता आलेले आहोत. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चित सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण त्र्यंबकेश्वर येथील कुशावर्त तीर्थाजवळ असलेलं गंगा मातेचं मंदिर, गंगा गोदावरी मंदिर आणि ही मूर्ती आहे मा माऊलींची. आपण आता आलेलो आहोत कुशावर्त तीर्थस्थान या ठिकाणी आलो. या कुशावर्ताचं फार मोठं महत्त्व संतांनी वर्णन केलेलं आहे. ते म्हणजे कुशावर्ती करता स्नान त्याचे वैकुंठी राहणे किंवा कैलासी राहणे, आणि इथे जो स्नान करतो त्याचे संपूर्ण पातक हे नष्ट होतात. या त्र्यंबकेश्वर ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांचे ज्येष्ठ बंधू आणि गुरु निवृत्तीनाथ महाराज यांची ही समाधी आहे. हे समाधी मंदिर आहे. निवृत्तीनाथांना नमस्कार करून आपल्याला आता ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करायची आहे. मंदिरालगतच एक हे सुंदर सरोवर आहे. या सरोवराच्या काठाने ब्रह्मगिरीवर जाण्याचा रस्ता आहे. या ठिकाणी ब्रह्मदेवाला सर्वप्रथम सृष्टी निर्माण करण्याचं ज्ञान इथून प्राप्त झालं. या ठिकाणी ब्रह्म सावित्री मंदिर आहे. आपण ब्रह्म सावित्रीला नमस्कार करूया. आणि आता ब्रह्म सावित्रीची ही मूर्ती आहे. नमस्कार करून आपण समुद्र सपाटीपासून ब्रह्मगिरीची उंची चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस फूट आहे. आता आपण ब्रह्मगिरीच्या दर्शनाकरता निघालो. आनंदी लहर यूट्यूब चॅनलवर आपल्याला ही माहिती पाहायला मिळणार आहे. रामकृष्ण हरी. आज आम्ही श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ब्रह्मगिरी पर्वतावर दर्शनाकरता जात आहे. त्यामध्ये आमच्यासोबत जे आहेत त्यांचा आपण परिचय घेऊया. आमचे हरिभक्तपरायण किशोरजी महाराज उघडे यांच्याकडनं चालता येत नाही म्हणून त्यांना अंगाला घाम फुटला तरी दर्शन घेण्याची त्यांची फार मोठी आतमध्ये श्रद्धा आहे. हे आमचे योगेश महाराज भुसकडे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी शरद बिरादार, गाव हा अट्टरगाव, बिदरगाव, बिदर बिदरचे आहेत.
शरद बिरादार, अठरागाव, अठरागाव, बीदर जिल्हा.
आणि दिल्ली, हाँ, दिल्ली से ये रोहित सिंह है.
दिल्ली. रोहित रोहित सिंह
तो आप दिल्ली से आ गए तो आपको कैसा लगता है?
जी. बहुत अच्छा लग रहा है, मन एकदम उत्सुक है यहाँ पर आकर के, बहुत ही अच्छा लग रहा है जी.
अच्छा,
एकदम मतलब ऐसा अनुभूत होता है कि हम अपने देश अपने मिट्टी से कितने जुड़ करके हम उसे और नजदीक से दे, देख सकते हैं. जैसे कि यहाँ पे इस पहाड़ का जुड़ाव है कि ये रामायण से जुड़ा हुआ है.
वाह वाह, हाँ,
ऐसा कहा जाता है कि राम जी ने वनवास के समय में यहाँ पर कुछ समय बिताया था.
हम्म हम्म हम्म
ये हमारे लिए काफी सौभाग्य की बात है, इतनी अल्प आयु में हम लोग इस स्थान तक पहुंचे हैं.
हम्म
और इसी के साथ जय जय श्री राम.
हम्म हम्म, हाँ, जय श्री राम. और आप?
श्रीगोंदा से.
हाँ, सेवन, अच्छा, श्रीगोंदा, श्रीगोंदा, श्रीगोंदा रामेज मराठी.
श्रीगोंदा से. श्रीगोंदा. श्रीगोंदा. मराठी मराठी.
अच्छा अच्छा, तुम्ही श्रीगोंदा, अच्छा, तुम्ही दोघं सोबत, हा पती पत्नी.
श्रीगोंदा नगर जिल्हा. आमचा साथी पती पत्नी. हा.
तर अशा प्रकारे आम्ही आहोत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी ढोले, हा सुमित ढोले, बोला.
सुमित सुमित ढोले. आम्ही अकोल्याकडून आहे आणि आमची अचानक भेट झाली आहे महाराज सोबत. खूप चांगला अनुभव आहे महाराज सोबत पुढे जायचा. आणि तेच महादेव आपलं महादेवाच्या दर्शनाकरिता आलो होतो आम्ही. आणि वर जाऊन आता तेच करणार आहे, महादेवाचं दर्शन वगैरे. श्रीराम हरी.
अतिशय निसर्गरम्य झाडी, वृक्षवेली, लता आपल्या दिसत आहेत. आणि हे मंदिर आहे.
गोपाल श्रीकृष्ण पिसे. गजानन पिसे.
मुक्कामी कुठे होते?
गजानन महाराजच्या मठामध्येच राहिलेलो आम्ही.
तुम्हाला या ब्रह्मगिरी पर्वतावर चढताना काय वाटतं?
अतिशय आनंद येऊन राहिला.
तुम्हाला थकवा?
शरीरातला थकवा निघून गेला, नवीन ऊर्जा मिळाली शरीराला.
संभाजीनगरहून या ठिकाणी आलेले आहेत. अशा प्रकारे ब्रह्मगिरी पर्वतावर चढत असताना जी आहे भाविक मंडळी आहे, उंच अशा प्रकारचं ठिकाण आहे.
योगेश.
आता काय करा, ही सर्व मंडळी तरुण असताना देखील यांच्या हातामध्ये काठ्या आहेत. इथे सुंदर या ठिकाणी आपण पाहतात झरणे आहेत, झरे आहेत. आणि आता आपण वर ब्रह्मगिरी जात आहोत. इथून हे आपण जे बघत आहात हे दिसतंय त्र्यंबकेश्वर गाव आहे.
आणखी वर चढणे बरेच बाकी आहे. गौरीशंकर कैलास ही शिवस्थाने असलेल्या हिमालय पर्वताने भूगर्भातून वर डोके काढले नव्हते तेव्हा हा सह्याद्री पर्वत होता. सह्याद्रीच्या ह्या भागास ब्रह्मगिरी असे म्हणतात. हे शिवस्वरूप आहे. ब्रह्मगिरीची उंची समुद्रसपाटीपासून चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस फूट एवढी उंची आहे. ब्रह्मदेवाला सृष्टीनिमित्त ज्ञान इथे झालं हे आपण ऐकलं. या ब्रह्मगिरीवर पाच शिखरे आहेत. पहिलं शिखर सद्योजात, दुसरं वामदेव, तिसरं अघोर, चौथं तत्पुरुष, पाचवं ईशान. सद्योजात या शिखरापासून गोदावरीचा उगम झाला. तर वामदेव तसेच अघोर, तत्पुरुष, ईशान या शिखरांपासून अनुक्रमे वैतरणा, अहिल्या, बाणगंगा, रामगंगा ह्या नद्यांचा उगम झालेला आहे. महर्षी गौतमांनी या ठिकाणी घोर तपश्चर्या केली, कारण त्यांच्या हातून एक गोहत्या झाली होती. त्या गोहत्येचं पाप नष्ट करण्यासाठी त्यांनी घोर तपश्चर्या केली आणि शिवजीला प्रसन्न करून घेतलं. आणि शिवजीला त्यांनी मागणी केली की तुम्ही गंगा या ठिकाणी प्रकट करा. तेव्हा हे आपण पाहतात हे ब्रह्मगिरी मंदिर आहे. आपण त्या जटा मंदिराकडे सुद्धा जाणार आहोत. प्रथम आपल्याला ब्रह्मगिरी मंदिरामध्ये दर्शन करायचं आहे. या ठिकाणी गंगा मातेचं हे मंदिर आहे आणि गोमुखातून गंगेची ही धार इथून निघते आहे. या गोमुखातलं जे तीर्थ आहे हे तीर्थ या कुंडामध्ये येते. किती सुंदर या ठिकाणी पिंड आहे आणि आतमध्ये छोटे छोटे तीन शिवलिंग आहेत. हा सूर्यकुंड, रामकुंड याला म्हणतात. इथून आपल्याला पुढे जायचं आहे ते म्हणजे गोदावरी मातेचा उगम जिथे आहे तिथे
गोदावरीचं उगमस्थान
गोदावरी उगमस्थान या ठिकाणी आले आहोत. या ठिकाणी असलेले पुजारी आमचे श्री महाराज, आपलं नाव सांगा महाराज.
योगेश.
तर इथले तुम्ही आम्हाला माहिती सांगा.
हे गौतम ऋषी त्यांची पत्नी अहिल्या, त्यांच्या हातून जी गाय मेली ही बघा साक्ष दाखवलेली गोहत्येची. गोहत्या म्हणजे गणपतीने गायीचं रूप पर- प्रगट केलेलं आहे. गणपतीने गायीचं रूप प्रगट केला, त्यांच्या हातून गोहत्या झालेली आहे, चुकून झालेली गोहत्या. गोहत्या म्हणजे दर्भाचे कुसाच्या कडेने झालेली गोहत्या, म्हणून त्यांना ते पाता घडला, सराप घडला. बारा वर्षे तपस्या करून गोदावरी प्रसन्न. तीन झाडं उंबराचे, हे उंबराचं झाड आहे, जे हे एक माझ्या पाठीमाग, हे दोन, हे पडला गेलं ते तीन, हे तिन्ही झाडात तिचा जन्म झालेला आहे. कोणाचं? गोदावरीचं. कोणी गंगा म्हटलं जातं, कोणी गोदावरी म्हटलं जातं. जसं आपण आईच्या पोटातून जन्माला आलो असं तिने झाडात तिचा जन्म झालेला आहे. कंटिन्यू उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ही तीर्थाची लेवल तेवढीच असते. तीन झरे वाहता. हे बघा, एक जो पाठीमागा झाड आहे तो झरा इकडं आलेला आहे, दुसरा झरा इकडनं, तिसरा झरा इकडनं, इकडनं गुप्त होऊन खाली मंदिरात गेलेला आहे. गौतम ऋषीने कुंडात आंघोळ केली, त्यांचं ते गोहत्या पातक नष्ट झाले. कुंडात आंघोळ केल्यानंतर गोहत्या पातक नष्ट झाले. हीच गुप्त झाली, खाली गाईच्या मुखात निघाली, याचं शिर लावलेलं आहे. इथून मंदिरात निघाली, मंदिरातून जटात, जटातून गंगाद्वार, खाली कुशावर्त कुंड, वरच्या बाजून विष्णूची मूर्ती आहे, विष्णूच्या बेंबीतून झरा निघतो. तिथून पुढं त्र्यंबकेश्वर मोठा मंदिर, खाली चक्रतीर्थ, गंगापूर धरण, नाशिक पंचवटीला पात्रा मोठं आहे, मग ती मोकळी झालेली आहे. नांदेड, पैठण, आंध्रामध्ये वाद जाती, तिची सुरुवात झालेली आहे. जसं आपण लहान बाळ जन्माला आलं असा तिचा जन्म आहे. हे छोटं रूप आहे, मग ती पुढं मोठी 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 नाशिक पंचवटीला पात्र मोठं आहे. सुरुवात झालेली गोदावरीची. याला कोणी गंगा म्हटलं जातं, कोणी गोदावरी म्हटलं जातं. हे मूळ द्वार हे गोदावरीचं.
अशा प्रकारे हे महान तपस्वी गौतम ऋषी यांचं ठिकाण निसर्गरम्य आहे. इथे बघा, आपल्या पिलांवर माकडं कशी प्रेम करतात. हे अद्वितीय आणि सुंदर असं ठिकाण आहे. या ठिकाणी औदुंबराची आपण कथा ऐकली, ज्या औदुंबरामधून माता गोदावरीचा जन्म झाला असं पुजाऱ्यांनी सांगितलं. आता आपण जटा मंदिराकडे जात आहोत, ज्या ठिकाणी गौतम ऋषींनी तपश्चर्या केल्यानंतर महादेवाला प्रसन्न करून घेतलं आणि पापमुक्त करण्यासाठी या ठिकाणी गंगा अवतीर्ण करा, प्रकट करा असं म्हटलं, तर त्या ठिकाणी ती गंगा महादेवाच्या जटेतून बाहेर निघायला तयार नव्हती. तेव्हा महादेवाने इथे तांडव नृत्य केलं आणि जटा आपटली. इथून गंगा प्रगट झाली. हे ठिकाण.
केली, त्यांचं गाय मारल्याचं पातक दूर झालं. गोदावरी उचलून परत देवाच्या डोक्यात जाऊन बसली, म्हणून देवाने तांडव केलं. इथे येऊन जटा आपटल्या आणि परत ती गोदावरी बाहेर काढलेली. हे दोन गुडघे देवाचे दोन्ही बाजूला खड्डे पडलेले.
जटा आपटली तेव्हा संपूर्ण जग हादरून गेलं. ज्या दिवशी गंगा प्रकट झाली तो दिवस होता माघ महिन्यातील गुरुवार दिवस, दशमी तिथी आणि त्या दिवशी गुरु हा सिंह राशीमध्ये होता. जनकल्याणार्थ या ठिकाणी गंगा मैया प्रगटली. ते हे ब्रह्मस्थान अर्थात ब्रह्मगिरी ठिकाण होय.
रामकृष्ण हरी हिरुळकर महाराज, आज आपण या ब्रह्मगिरीवर खरंच भगवंताच्या महादेवाच्या आशीर्वादाने तुम्ही या वयात सुद्धा वर आले, चढले. आ, तुमच्या मनातून खरं सांगा, तुम्हाला कसं जाणवत आहे?
थोडं मनाला वाटलं की आप एवढ्या वयामध्ये आपण एवढ्या उंचावर पोहोचू का, परंतु इथे येत असताना मला काहीच वाटलं नाही. अगदी जणू एक प्रकारची म्हणजे ऊर्जा प्राप्त होत गेली, ऊर्जा मिळत गेली आणि पूर्ण आता जे गोदावरीच्या उगमस्थलापर्यंत आम्ही गेलो, गोदावरीचं उगमस्थल, गौतम ऋषीचे तपस्या स्थल आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी भगवान भोलेनाथाने जटा आपटल्या आणि तिथं जी गोदावरी गुप्त म्हणजे गुप्त आहे त्या स्थलापर्यंत आम्ही आलो आणि आता आमचा हा परतीचा प्रवास खाली पुन्हा.
मला असं विचारायचं आहे की तुम्ही चढत असताना तुम्हाला थकल्यासारखं, दमल्यासारखं वाटलं, पण इथे आल्यानंतर तुम्हाला संत परंपरेनुसार भाग गेला, शिन गेला, अवघा झाला आनंद.
नुसता आनंद नाही तर पूर्ण ब्रह्मानंद प्राप्त झाला.
वा वा, छान.
हो, आणि हे जे आहे ठिकाण, हे स्थळ आपण म्हणजे कैलास टेकडी नाही पाहिली तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जे हे ब्रह्मगिरी टेकडी आहे, दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्याशी नाही त्याशी नाही
पडता ब्रह्मगिरी त्यासी नाही यमपुरी.
या ठिकाणी आम्हाला जो ब्रह्मानंद प्राप्त झाला तो अवर्णनीय आहे. आमचे हरिभक्तपरायण किशोर महाराज उगले मी या ठिकाणी विरंगुळा म्हणून इथे काकडी खातोय आणि आता परतीच्या प्रवासाकरता निघतोय. तुमचे जळगाव खानदेशवरून आलेले आहेत. नाव तुमचं?
हितेश चौधरी.
हितेश चौधरी यांनी माझे जे यूट्यूबला व्हिडिओ असतात, काही हितगुज वगैरे असते ते पाहिलेत आणि माझा चेहरा बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं की महाराज हेच आहेत का म्हणून बोललेत. तर आम्ही आता ब्रह्मगिरी पहाडावरून आम्ही दर्शन करून खाली उतरतो आहे आणि चौधरी वर जात आहेत. रामकृष्ण या.
राम.
आनंदी लहर यूट्यूब चॅनलवरील हा व्हिडिओ आपणास कसा वाटला त्याबद्दल आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करा ही विनंती. मी श्री गजानन महाराज हिरुळकर आपणा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी. जय गजानन, जय श्रीहरी.
महालक्ष्मीपर्यंत. महालक्ष्मीपर्यंत.